मनसे नेते राजू उंबरकर यांच्यावर खंडणीचा गुन्हा दाखल. यवतमाळ जिल्ह्यातील वणी येथे मनसे नेते राजू उंबरकर यांच्यावर वणी पोलीस ठाण्यात खंडणीचा गंभीर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. रस्त्याचे काम करणाऱ्या एका कंत्राटदाराकडून 10 लाख रुपये घेतल्याचा आणि पुढे रस्त्याच्या कामातून 4% रक्कम देण्याची मागणी केल्याचा आरोप तक्रारीत करण्यात आला आहे. तक्रारकर्ते कंत्राटदार योगेश जयंत मामिडवार, राहणार चंद्रपूर यांनी दिलेल्या फिर्यादीनुसार 17 सप्टेंबर रोजी घोणसा येथे रस्त्याच्या कामावर राजू उंबरकर व त्यांच्या कार्यकर्त्यांनी जाऊन तेथील व्यवस्थापक व इतर कर्मचाऱ्यांना धमकावत मारहाण केली होती. या घटनेवरून याआधीही वणी पोलीस ठाण्यात गुन्हा नोंदविण्यात आला होता. त्यानंतर 18 सप्टेंबरला मामिडवार यांचे पुत्र योगेश मामिडवार व मॅनेजर अजय हिंगाणे हे राजू उंबरकर यांच्या निवासस्थानी गेले असता, तुमचे शिबलावणी ते नांदपेरा सिमेंट रस्त्याचे काम माझ्या परिसरात सुरू आहे, या कामाच्या 9.5 कोटींपैकी मला 4% रक्कम द्या, अन्यथा काम बंद पाडीन अशी धमकी उंबरकर यांनी दिल्याचा आरोप आहे. तक्रारीनुसार त्यानंतर 10 लाख रुपये राजू उंबरकर यांना देण्यात आल्याचे स्पष्टपणे नमूद करण्यात आले आहे. वणी पोलिसांनी या प्रकरणी उंबरकर व त्यांच्या पदाधिकाऱ्यांविरुद्ध विविध कलमान्वये गुन्हा दाखल केला आहे. India News R7, Ajit Mahindre Patil.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.